36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी पहाटे 3:45 वाजेच्या सुमारास तिवसा शहरातील बसस्थानक समोरील असलेले स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम मशीन काही दोन अज्ञात चोरट्यांनी पहाटे एटीएम मशीन जवळ येथील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या समोरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर कलर स्प्रे मारून एटीएम मशीन लाखो रुपये काढून व तोडफोड करून फरार झाले. ही घटना सकाळी 10 वाजेच्या दरम्यान उघडकीस आली आहे. कारण जाळपोळीचा धूर आणि वास परिसरामध्ये नागरिकांना आला असता त्यांनी तिवसा पोलीस स्टेशनला माहिती दिली. ताबडतोब तिवसा पोलीस प्रशासन घटनास्थळी पोहोचले. तसेच अमरावती गुन्हे शाखेचे पोलीस पथक देखील या घटनास्थळी पाहणी आणि तपासासाठी आले. विविध प्रकारचे पोलीस पथक घटनास्थळी पाहणी व तपास शोध करत आहेत. पुढील चोरट्यांचा तपास आणि शोध तिवसा पोलीस प्रशासन व अमरावती गुन्हे शाखा पोलीस करत आहेत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.